आज आपण काशीफळ भोपळ्याची खीर करणार आहोत. काशीफळ हा भोपळा खूप आरोग्याला चांगला आहे. कोणत्याही भोपळ्यावर्गीय जे फळ असते ते हृदयाला खूप आवश्यक असते आणि आपल्या आहारात त्याचा नक्कीच आपण उपयोग केला पाहिजे वारंवार. तर हे 0.75 किलोचा भोपळा आहे. हा 0.75 किलो आपण हे फोडी घेतलेले आहेत. हे साफ केल्या, याच्या बिया काढल्या, याचं पाठीमागचं आपण साल सगळं काढून घेतलेलं आहे, व्यवस्थित साफ करून घेतलेलं आहे. हे धुवून घेतलेले आहेत आपण एकदा, एक स्वच्छ धुवून घेतल्या आणि आपल्या फोडी बुडायपुरतंच आपण पाणी टाकायचं. जास्त पाणी टाकलं की ते पानचट होऊन जाते ती खीर. त्याच्यामुळं आपण फोडी जितक्या बुडतील तितकंच आपण ह्याला पाणी टाकायचं. त्याच्यासाठी लागणारं साहित्य जायफळ विलायची पूड आहे, काजू बदामची एवढी पूड करून घेतलेली आहे, गूळ एवढा घेतलेला आहे आणि वरून तूप टाकायला हे तूप आहे. आपण पुढची रेसिपी करून घेऊ. चालू केलेलं आहे आणि आपण गॅस चालू करू. हे कुकरला लावून टाकू आपण हे. या भोपळा आपला शिजून तयार झालेला आहे. याच्या आपण 8 शिट्ट्या केलेल्या आहेत आणि हे पाणी काढलेलं आहे आपण त्याचं सगळं निथळून पाणी काढायचं, म्हणजे पानचट लागत नाही. छान असं आता ह्याला आपल्याला घोटून घ्यायचं. हे पाणी आपण आपल्या आहारात समावेश करायचा. वरणाला वगैरे भाजीला आपण हे पाणी वापरून टाकायचं. हे आपल्याला वाया जाऊ द्यायचं नाही. हे पाणी आपण वापरून टाकू. हे सगळं फोडी निथळून घेतलेले आहेत आपण. फोडी आपल्या ह्याच्यात तुम्हाला सांगितलेलंच आहे की आपण 8 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत कुकरच्या. हे आता आपण असं चांगलं असं हे करून घ्यायचं, याला एकसारखं करून बारीक करून घ्यायचं. आपलं किती आपलं बारीक छान झालेलं आहे. खूप फोडी आपल्या मऊ झालेल्या होत्या, चांगल्या मऊ करून घ्यायच्या फोडी, म्हणजे असं हे एक जीव बारीक होतं छान. असं खूप बारीक झालं पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्या फोडी पण जास्त राहिल्या नाही. किती छान झालेलं आहे. यामध्ये आता आपण गूळ घालून घेऊ. आपल्याला लागेल तसाच घालायचा. तुम्हाला जसं गोड लागतंय त्याप्रमाणेच तुम्ही गोड वापरायचा. मी असं असं सगळं एकसारखं करून घेते. आपल्या आवडीप्रमाणे गूळ घालायचा. अजून थोडासा गूळ घालू आपण. एवढा शिल्लक ठेवलेला आहे आपण. तुमच्या अंदाजानेच तुम्ही तुमच्या गोड जितकं तुम्हाला लागतं तेवढंच करू शकता. हे एकसारखं सगळे गोळे फोडून घ्यायचे असे छान. आणि दूध उकळतच घालायचं. गरम दूध मी करायला ठेवलेलं आहे. हे दूध चांगलं उकळल्यानंतरच गरमच घालायचं, कधी पण थंड दूध घालायचं नाही आहे.
एकसारखं झालेलं आहे. आपले सगळे गोळे असे पूर्ण आपण साफ करून घेतलेलं आहे, गुटुळ्या राहिल्या नाही त्यामध्ये. आता हे आपण एकसारखं सगळं करून घेतले. छान ह्याला बारीक झाले सगळं, गूळ पण आपले गोळे सगळे चांगले झालेत. आता हे उकळून घेतलेलं दूध आहे, हे उकळून घेतलेलं दूध, हे दूध घालून घेऊ आपण साय बाजूला करून. हे दूध आपल्याला असं घालून घ्यायचं गरमच. आपल्याला जशी पातळ पाहिजे त्याप्रमाणेच आपण गूळ घालू शकतो, जसं आपल्याला पाहिजे ते. खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, असंच आपण दूध घालणार आहोत. ही आपली किती कलर किती छान आलेला आहे, आपली खीर किती छान दिसायलेली आहे. काशीफळ भोपळ्याची खीर खूपच सुंदर झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, सगळी सारखी अशी अशी झाली पाहिजे. एक एक गुळाचा खडा आपण नंतर थोडा फोडून घ्यायचा जर वाटलं तर. ह्याच्यामध्ये आपण काजू बदाम हे करून घेतलेले घालणार आहोत. जायफळ विलायची पूड आता घालून घ्यायची, एकसारखं करून घ्यायचं. हा हा किती छान कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. गुटोळी ह्याच्यात राहत नाही, सगळं फुटते. हे याच्यापेक्षा तुम्ही थोडी पातळ पण करू शकता, पण मी अशी साधारण हे केलेली आहे. ही आपली खीर तयार झालेली आहे. आणि तुम्हाला जर असं मिक्स करून ठेवायचं नसेल तर नुसत्या फोडी पण तुम्ही करू शकता. फोडी तशाच राहू द्यायच्या आणि दोन दोन फोडी घेऊन त्याच्यावर दूध, काजू बदाम मिसळून ठेवायचे आणि विलायची जायफळ मिसळून ठेवायची किंवा वरून टाकली तरी चालते. फोडीवर तसंच दूध आणि काजू बदाम पेस्ट टाकायची, विलायची जायफळ करून वरून दूध घालून तशा पण फोडी तुम्ही जेवताना देऊ शकता. तर नक्की तुम्ही करून पहा, खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे, वेळ लागत नाही आणि पौष्टिक आहे, पारंपरिक रेसिपी आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता ही आपली खीर आपण वाढताना प्रत्येकाला अशी वाटीत देऊन वरून तूप घालायचं ह्याच्यामध्ये आणि खाण्यासाठी द्यायचं. असं तूप वरून द्यायचं आणि वाढायचं प्रत्येकाला.
आणि हीच वाटी घेतो.